आवळ्यात व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ए, लोह इत्यादी पोषक तत्व मुबलक प्रमाणात असतात. आवळा खाल्ल्याने रक्तातील साखर नियंत्रित राहते, त्वचा चमकदार बनायला मदत करते. Hello everyone, welcome to Deepa's kitchen. आज बनवणार आहे मी चटपटीत लागणारा असा मस्त मोर आवळा तुम्हाला बनवून दाखवणार आहे. आणि हा जो आवळा आहे ना तो मी वर्षभर याला आरामशीर खाऊ शकता, कुठेही खराब वगैरे होत नाही. तर इथे मी पहिले काय करते, अर्धा किलो आवळा घेतलेला आहे, त्याला चांगलं स्वच्छ धुवून घेते. त्याच्यानंतर स्वच्छ कपड्याने त्याला चांगलं असं पुसून घ्यायचे. मोठ्या भांड्यामध्ये भरपूर असं पाणी टाकायचे खाली आणि त्याच्यानंतर एखाद्या जाळीच्या भांड्यामध्ये त्याला चांगलं असं आवळ्यांना वाफळून घ्यायचे. तर इथे 10 ते 12 मिनटं आरामशीर लागतात. मीडियम गॅसवर ठेवायचं आहे त्याला. तर इथे मी म्हणजे आवळ्यांचा कलर जो आहे ना तो लगेच म्हणजे लगेच 10 ते 12 मिनटं झाल्याच्या नंतर चेंज होतो छान आणि समजून जायचं की मस्त आवळा जो आहे तो शिजलेला आहे. आणि तुम्ही त्याच्या पाकळ्या पण बघू शकता, एकदम अशा थोड्या थोड्या वेगळ्या वेगळ्या अशा झालेल्या दिसताय पण आहे. आणि बिया ज्या आहेत त्या मस्त छान निघतात, कुठेही चिटकत वगैरे नाही. तर आवळा जो आहे तो छान शिजून तयार झालेला आहे. तर इथे मी भांड्यातून त्याला साईडने एखाद्या मिनिटासाठी खाली काढून घेते आणि थोडासा कोमट झाला ना आवळा की छान त्याच्या पाकळ्या ज्या आहेत तर त्या निघतात. गरम गरम असताना पण निघतात, पण थंड झालं म्हणजे हाताला सोचवेन असं होऊ द्यायचं आहे आवळा. आणि त्याच्यानंतर त्याच्यातल्या ज्या बिया आहे तर त्या सेपरेट काढून घ्यायच्या आहे आणि ज्या पाकळ्या आहे आवळ्याच्या तर छान त्याला मोकळं करून घ्यायचं आहे एकदम, म्हणजे चांगलं सगळ्या ज्या पाकळ्या आहे ना त्या सेपरेट अशा वेगळ्या वेगळ्या करून घ्यायच्या आहे आणि आरामशीर निघतात, कुठेही चिटकत वगैरे नाही, व्यवस्थित अशा पाकळ्या ज्या आहे तर त्या निघतात. तर इथे ना काय करायचं आहे, ज्या पाकळ्या आहेत तर त्या सेपरेट साईडने ठेवायच्या आहे. तोपर्यंत ना इथे एका कढईमध्ये 1 चमचा पिवळी मोहरी घ्यायची आहे, अर्धा चमचा मेथी दाणा घ्यायचा आहे, त्याच्यानंतर 1 चमचा सोप घ्यायची आहे, खाण्याची सोप असते ना ती घेतलेली आहे, आणि 1 चमचा पांढरे तीळ घेतलेले आहे. तर जी मोहरी आहे तर ती काळी घेतली तरी चालते आणि पांढरे तीळ जे आहे तर ते आपले गावरान असतात ना ते घेतले तरी चालतात. मसाल्यांना छान असं भाजून घ्यायचे, एकदम असं तडतड मोहरीचा आवाज येईपर्यंत त्याला छान भाजून घ्यायचे आणि त्या मसाल्यांमध्ये ना जो आवळा आपण काढून घेतलेला होता तो त्याच्यामध्ये ॲड करायचा आहे आणि एखाद्या मिनिटासाठी त्याला चांगलं असं परतून घ्यायचे, म्हणजे मिक्स करून घ्यायचे. आणि त्याच्यामध्ये 1 वाटी मी गूळ टाकलेला आहे. तर अर्धा किलो जर का आवळा घेतलेला असेल तुम्ही तर इथे 300 ग्राम किंवा 200 ग्राम आपल्याला इथे गूळ वापरायचा आहे. एकदम असं सारखा गूळ नाही वापरायचा आहे, जसं अर्धा किलो आवळा घेतला की अर्धा किलोच आपल्याला इथे गूळ वापरायचा आहे, तसं करू नका. नाहीतर काय होतं ना, जे आवळ्याचं टेस्ट आहे, फ्लेवर आहे तर ते त्याच्यामध्ये लागणार नाही. तर त्याच्यासाठी इथे काय करायचं आहे, अर्धा किलो जर का आवळा घेतलेला आहे तर 300 ग्राम गूळ एकदम परफेक्ट आहे. मी 300 ग्रामच गूळ घेतलेला आहे, खूप जास्त पण नाही घ्यायचा आणि खूप जास्त पण कमी नाही करायचा, नाही तर कमी झाल्यावर एकदम असा जो लोणचा आहे तर ते एकदम तुरट तुरट लागणार त्याच्यासाठी. तर इथे गूळ जो आहे तर तो चांगला असा वितळलेला आहे, त्या आवळ्यामध्ये चांगला असा मिक्स झालेला आहे. तर याला चांगलं मीडियम गॅसवर 10 ते म्हणजे मला 12 मिनटं लागलेत बघा याला शिजवायला मीडियम गॅसवर. तर याच्यामध्ये ना इथे अर्धा चमचा मी काळं मीठ टाकलेलं आहे, अर्धा चमचा इथे साधं मीठ जे असतं खाण्याचं ते टाकलेलं आहे आणि 1 चमचा काश्मिरी लाल मिर्च पावडर टाकलेली आहे. तर जो आवळ्याचं लोणचं आहे ना तो खूप दिसायला खूप छान दिसतं, खावंसं वाटतं. तर इथे थोडंसं तुम्हाला तिखट वगैरे बनवायचं असेल ना तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं तिखट मिरची पावडर पण टाकू शकता, ते पण खूप छान लागतं. तर इथे कसं घरामध्ये लहान मुलं असतात तर ते पण घेतात, त्याच्यासाठी मी टाकलेलं नाही आहे तिखट मिरची पावडर. तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. याला कवर करून इथे कमीत कमी 5 मिनटं ठेवायचे, चांगलं शिजू द्यायचे त्याला, परत त्याला चांगलं असं मिक्स करायचे. तुम्ही बघू शकता आवळा जो आहे, जे पाकळी आहे आवळ्याची, तर ती थोडीशी ट्रान्सपरंट दिसायला लागते. जसं की आपण कसं साबुदाणा वगैरे बनवत असतो तर साबुदाणा शिजल्याच्या नंतर एकदम ट्रान्सपरंट दिसायला लागतो. तर आवळ्याची जी पाकळी आहे तर एवढी ती ट्रान्सपरंट नाही दिसणार, पण ती हलकी हलकी दिसायला लागली ना की समजून जायचं गूळ जो आहे तर तो पण छान असा त्याच्यामध्ये म्हणजे पाकळीमध्ये जातोय, छान ज्युसी अशी बनतीये. तर एकदम असं थिक जी गुळाची चासणी जी आहे ना ती नाही बनवायची, पतलीच राहू द्यायची. म्हणजे काय होणार नंतर की छान ज्या पाकळ्यांमध्ये ना रस एकदम जाणार आतमध्येपर्यंत. नाहीतर तुम्ही एकदम अशी चाचणी वगैरे बनवली ना त्याची घट्टसर जर का बनवलं ना तर ते आतपर्यंत जाणार नाही त्या गुळाचा रस. तर त्याच्यासाठी तर इथे मला 10 ते 12 मिनटं लागलेत शिजण्यासाठी आवळा. तर इथे छान असा आवळा जो आहे तर तो बनवून तयार झालेला आहे. तर इथे ना ज्या पण तुम्ही भरणीमध्ये भरून ठेवणार आहे तर त्याला चांगलं स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे आणि थोडे 5 ते 10 मिनटासाठी त्याला उन्हात ठेवायचं आहे. आणि जो आवळ्याचं लोणचं जे आहे, मोर आवळा जो आहे तर तो थंड झाल्याच्या नंतरच त्या भरणीमध्ये भरायचा आहे, गरम असताना भरायचा नाही. नाहीतर मग काय होतं, आवळा जे मोर आवळा आहे तर त्याला लवकर बुरशी येण्याचे जास्त चान्सेस असतात. तर तुम्ही बघू शकता थंड झाल्यावर जे गुळाचा पाक आहे तर तो चांगला असा थोडा थिक व्हायला लागला आहे. तर होतोच तो नंतर, त्याच्यासाठी पहिले थोडा जो रस आहे तर तो पातळच ठेवायचा आहे, एकदम घट्टसर नाही बनवायचा आहे. तर इथे मोर आवळा जो आहे तर तो बनून तयार झालेला आहे. स्वस्थ रहा, मस्त रहा, चांगलं जेवण करा. Thank you, bye bye.